सर्वांना जय हरी. मी मधुकर मनोहर घुले, भाजपा सांस्कृतिक सेल जिल्हा संयोजक परभणी. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात परभणी जिल्ह्यातील जेवढे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून कमळ या चिन्हावर उभे आहेत, या सर्वच उमेदवारांना मी तमाम आपल्या सांस्कृतिक संदर्भात असलेले जेवढे काही हरिभक्त परायण महाराज मंडळी, सर्व भजनी मंडळी, सर्व साधू संत मंडळी आणि सर्व तमाम शेतकरी बांधव, मतदार आणि बंधू भगिनी यांना नम्र विनंती करतो, आव्हान करतो की आपल्या भारतीय जनता पार्टीकडून जेवढे उमेदवार उभे आहेत त्यांना आपल्याला भरघोस मतांना निवडून द्यायचं आहे. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री माननीय मेघनादिदी बोर्डीकर, मेघनादिदी साकोरे आणि परभणी जिल्ह्याचे खासदार, माजी मंत्री, माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर साहेब, परभणी जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेशभाऊ भुमरे साहेब, शहरातील भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांच्या सर्वांच्या प्रेरणेतून जे काही उमेदवार आपल्याला भारतीय जनता पार्टीचे उभे आहेत, आपल्याला माहित आहे भारतीय जनता पार्टीचं कार्य काय आहे. अंत्योदयापर्यंत भारतीय जनता पार्टीने आपली ही योजना पोहोचवलेली आहे. मग त्यामध्ये लाडकी बहीण असेल, पंतप्रधान निधीमधून सन्मान निधी शेतकऱ्याला मिळत असेल, सीएम निधी असेल, अशा अनेक प्रकारच्या योजना आपल्यापर्यंत, जनतेपर्यंत भारतीय जनता पार्टीने पोहोचलेल्या आहेत. आपल्याला हेही माहीत आहे की भारतीय जनता पार्टीच्या सरकारने महाराष्ट्रामध्ये असा एक रस्ता राहिलेला नाही की तिथं कुठं भारतीय जनता पार्टीच्या या सरकारने रस्ता केलेला नाही. ते बी रस्ते असे नंबर एकचे केलेले आहेत जे न भूतो न भविष्यती, कोणालाही ट्रॅव्हलिंग करताना कुठं गचका बसत नाही, सिमेंट रोड झालेले आहेत. असा सर्वांगीण विकास भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. मोदी आवास योजनेतून लाखो घरांना मोदी साहेबांकडून घरकुल भेटलेले आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी या घरकुलांचा सर्वात मोठा म्हणजे एक चतुर्थांश भाग आपल्या महाराष्ट्रासाठी घरकुलासाठी दिलेला आहे. आणि मागच्या काळात आपण बघितलेलं आहे, सर्व जनतेला त्यांनी हे सगळे घरं प्रत्येकाला 15,000 रुपये अकाउंटमध्ये टाकून घरकुल योजना ही कार्यान्वित केलेली आहे. एकही माणूस घरकुलापासून वंचित ठेवलेला नाही. मोदीजींचं स्वप्न होतं, मी 2024 पर्यंत मी सर्वांना घरकुल देईल, परंतु एक वर्ष लेट झालं, परंतु सर्वांना घरं मोदी साहेबांनी दिले. मोदी साहेबांचे खूप खूप धन्यवाद आहेत. महाराष्ट्रामध्ये देवाभाऊचं सरकार आहे, त्यांना देखील खूप खूप धन्यवाद आहेत. आणि तमाम जनतेला मी असं आश्वासित करतो की आपण येणाऱ्या या पंचायत समिती, जिल्हा परिषद गणाच्या जेवढे काही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे उभे आहेत त्यांना भरघोस मतांना निवडून द्यावं हीच अपेक्षा.
जिल्हा परिषद पेडगाव सर्कलमधील भारतीय जनता पार्टीचे भागवतराव गंगाधरराव मोरे, पेडगाव पंचायत समिती गणाचे शिवाजीराव गायकवाड आणि आर्वी मतदारसंघाचे उमेदवार सौ सुभद्राताई होरकळ यांना महाराष्ट्राच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी साकोरे, परभणी जिल्ह्याचे आधारस्तंभ माननीय माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, माजी खासदार सुरेशरावजी वरपुडकर साहेब, जिल्ह्याचे भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेशभाऊ भुमरे साहेब यांनी निवडणूक या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी या उमेदवारांना उमेदवारी दिली. कारण या पेडगाव सर्कलमध्ये बराचसा विकास रखडलेला आहे. हा विकास पूर्ण करण्यासाठी ग्रामीण भागातून हा उमेदवार दिलेला आहे. आतापर्यंत जे उमेदवार निवडून आले ते सर्वच उमेदवार पेडगाव या मोठ्या गावामधून निवडून आले आणि एक संधी या खेड्यातल्या देखील उमेदवाराला मिळावी म्हणून भारतीय जनता पार्टीकडून भागवतराव मोरे यांना जिल्हा परिषद गणाची निवडणूक इथून उभे केलेला आहे. मी तमाम सर्व मतदार बंधू आणि भगिनींना नम्र विनंती करतो, सर्व हरिभक्त परायण महाराज मंडळीला विनंती करतो, सर्व माझ्या भजनी मंडळीला विनंती करतो आणि सर्व साधू संतांना विनंती करतो, आपण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावं हीच अपेक्षा. पेडगाव सर्कलचा विकास हा सर्वांगीण विकास भागवतराव मोरे हे करतील अशी माझी अपेक्षा आहे आणि ते निश्चितपणे यामध्ये कार्यक्षम आहेत. ते <clears throat> पिंपळगावचे ते सरपंच या पदावर त्यांनी आपलं काम केलेलं आहे. जनतेकडून कुठल्याही प्रकारची त्यांनी आशा न करता फुकट काम जनतेचं त्यांनी सेवा केलेली आहे. असा तरुण तडफदार उमेदवार भारतीय जनता पार्टीने पेडगाव सर्कलला दिलेला आहे, म्हणून त्यांना जास्तीत जास्त मतांना आपण निवडून द्यावं हीच अपेक्षा आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय श्रीराम.